हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आणि
नमस्कार, मी अंकुर आणि हा
कोण आहे?
कोण आहे?
शंभू.
शंभू.
सो आम्ही आलेलो आहोत आता औरंगाबादला. आम्ही पुण्याला जातोय आईकडे माझ्या आणि सगळ्याचे सगळेजण आहोत. आणि सिद्धार्थ गार्डन आहे ना, याच्या शेजारीच हे सगळ्यांनी नाश्ता केला. माझा उपवास होता आणि आता आम्ही असा विचार केला की इथे खरे प्राणी आहेत म्हणाले, म्हटलं आपण थांबून घेऊया आणि जर शंभूला काही दाखवता आलं तर बघूया. गाईज, आता पहिला स्टॉप आलेला आहे आणि चारही जण खातात ते. वाव, काय खाताय तुम्ही? काय खाताय ते तर सांग.
मस्तपैकी उत्तप्पा आहे, डोसा आहे.
आणि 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 आमचा छतू काय खातो?
खाऊन झाली.
इडली. खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या. आता आम्ही सिद्धार्थ गार्डनला आलेलो आहेत. इथे खरे प्राणी आहेत, मात्र चालू नाही झालंय. चुचू बघ, चुचू किती आहे. कबू मामा बुरबुर बुर, उंदीर मामा सुरसुर सुर. उडाले उडाले. बर छोट्या छोट्या, तू कुठे बसलाय? शंभो, हे बघ कसं धरून बसला, स्टेअरिंग धरून बसतो तो पप्पा. पीपी वाजवून दाखव बरा. अशा मग स्विश स्विश कर बरा. स्विश कसं करता रे? हा. आणि पीपी वाजव, पीपी.
बस बेटा.
पीप वाजव. हा. ते मला माहित नव्हतं स्विश स्विशचं कसं करायचं, पण त्याला माहिती होतं. त्याने बटन दाबून सगळं व्यवस्थित दावे. बाय, काय सारखं सारखं करतो रे? बा छोट्या छोट्या.
आई कशी करते बघ.
बा. चला मागे या. झालं का पुढे बसून? गाडी लॉक करून ठेवली त्याने. सो गाईज, आम्ही आलोय मामाकडे, मन्नूच मामाकडे, मयूर मामाकडे, आईकडे येऊन पोहोचलोय. सकाळी 5ला निघालो होतो, येता येता आम्हाला 2:30 वाजले, कारण आज तरी नशिबाने एवढं की पाऊस कुठेच नव्हता, मात्र ट्रॅफिक अडकलो. एक शेवटी शेवटी बोर व्हायला लागलं. तसं वाटतं की काय यार, कंटाळा येतो. आणि बाहेर बघा, सगळ्यांचं चाललंय जेवण आरामात.
थोडासा भात दे मला.
हा, देते, थांब. आता आम्हाला करायचे, आज उपास असल्याने आई आणि माझा, तर मस्त मखाण्यांची खीर होणार आहे. गाईज, खीर खाऊन झालेली आहे. बघा, अशी छान ती मखाण्यांची खीर झाली होती. आता संध्याकाळसाठी स्पेशल काहीतरी करते मी, तर हे आता भिजवते. शंभू आणि सगळेजण झोपलेत आता. डूड. आम्ही आलो आमच्या नानीकडे, म्हणजे शंभूच्या नानीकडे. आणि आता आम्ही कुठे चाललो आहे? कोणाकडे चाललोय शंभू? प्रतीक मामाकडे. प्रतीककडे चाललो म्हणा, प्रतीक मामाकडे सांग.
हा, आम्ही आता चाललोय तिकडे. आणि मग संध्याकाळी आमच्या मंजू मामा येणार आहे ऑफिसवरून, लवकर येणार आहे आज मामा. काय होंगा ग शंभू, आजोबांना नमस्कार का केला? आपण पुन्हा इथेच येणार आहे.
इकडे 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 इकडे, आजी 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 आजी.
त्याने पप्पाला नमस्कार केला, आईला नमस्कार.
आजोबाकडे गेला.
शंभू, आजीने काय गिफ्ट दिलंय हे बघा. आजीने गिफ्ट आणलंय शंभूसाठी.
गुगल मॅपने फिरवलं मागच्या वेळेस.
हॉटेलला दिलं आजीने. अजून काय दिलं? आता आबोलीकडनं आलेलो आहोत. आबोलीच्या सासरी गेलो होतो, इतका उशीर झाला. वेगळा पाऊस, 9:30 झालेले आहेत. आणि आता उद्या ताई आबोलीचं केळवण करणार आहे, मात्र आज तिच्यासाठी आईने म्हटलं होतं आपण छोले भटुरे करूया. आत्ता आले, पटकन कपडे बदलवले आणि आईला म्हटलं मी हातपाय धुते तोपर्यंत तू कढई ठेव. सो चला, घाई घाई आहे, कारण माझा आज दिवसभराचा उपवास झाला आहे. उपवास झाला म्हणजे उपवासच होता माझा आईचा, आणि मला लागली आता प्रचंड भूक. हो गाईज, बघा छान भटुरे तयार होतात ते आणि मस्त फुलतात ते. 2 मिनिट, मस्त फुलतात ते. आणि या ठिकाणी तयार आहे आपली छान छोल्यांची भाजी, फक्त कोथिंबीर टाकायची राहिली आहे. आणि आता पटकन बसूया जेवायला. चल बाबा मयूर, तुला आवडणार आहे का पण? काजल ताई करते छोले भटुरे.
खाऊ खाऊ.
हो मग खावेच लागणार आहे, खाऊ ना नाही. सो गाईज चला, सगळेजण बसले आहेत जेवायला, सगळे भटुरे पण करून झाले. आणि आता थोड्या वेळात बसू आम्ही, कारण आता सगळे ना मन्नू, मयूर, शंभूचे पप्पा, त्यानंतर माझे पप्पा, अबोली, असे सगळेजण बसले. मग थोड्या वेळात आम्ही बसूया. केळवण तर येणारच आहे उद्या, पण आता केळवण म्हटलं की भाजी पोळी वरण भात असंच असतं सगळं. पण उद्या पण काहीतरी स्पेशल आहे बरं का, मस्त मस्त. त्यामुळे आज आम्ही विचार केला आज काहीतरी छान देऊया, म्हणून आज छोले भटुरे केले. खाऊ दे. काय म्हणू, चांगलं झालं की नाही रे? छोट्या, तू काय खातोय? आई भाजी करा चला. मयूर भैया खा, पेट भर खा बाई. खजूर आहे आजोबा ते, खजूर नाही म्हणू, ती कॉफी आहे, कॉफी. कॉफीच्या बिया आहेत बेटा त्या, खजूर नाही आहे ते. आणि माझ्या बांगड्या बघ इथे ठेवल्या आहेत आणि इथून बांगड्या बघतो तो ढवाबाई.
भटुरे चांगले होते.
छान आहे ना, पांढरे शुभ्र.
पण ते फुगले का नाही बाहेर?
फुगले.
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 गोल पुरी सारखं वरती.
अरे
त्याच्यात मैदा कमी झाला आणि माल जास्त झाला.
चल बे तू चल, नाव नको ठेवू. फुगलेला नेमका फुगलेला पप्पाने खाल्ला.
ते भटुरा पहिल्यांदा.
रस्ता भटुरा असतो. आणि भटुऱ्याचा कलर व्हाईट असतो, तो येलोइश भटुरा होता.
अरे येलोश म्हणजे मी हो रे, मी खाऊ मी केला त्याचं कौतुक नाही करत की थग इतके घाईमध्ये केला.
पाकिस्तानवाला भटुरा होता. तिथल्या गलीवाला.
अगं घाईमध्ये सुधारणा व्हायला पाहिजे.
ना घाईमध्ये सुधारणा काय, घाईमध्ये ते जरा हे झाले.
ए, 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 ए.
भटुरे फुगले नाही तर तुम्ही फुगले त्याचं काही नाही वाटत. भटुरा फुगले नाही म्हणे. हे पाहून घे, हे पाहून घे. काही आता जेवण खावण सगळं झालंय. शंभू आणि त्याच्या बाप्पाची मस्ती झाली आहे. भटुरे छान झाले होते, नावं ठेवतात, कौतुक नाही करणार इतकं घाईघाईत केलं म्हणून. खरं तर आम्ही ना आबोलीच्या सासरी गेलो होतो. 18 किलोमीटर आहे, मात्र ट्राफिक इतकं होतं, त्यात रेल्वे गेट बंद, असं करून 2 तास लागले. मग गेलो, 5ला निघालो, 7:15ला पोहोचलो.
उशी आप्पाची उशी दे रे भाऊ, आप्पाची उशी कोणती आहे रे भाऊ?
मग तिथून 8:30 8:45ला निघालो आणि 9:30पर्यंत घरी आलो. पाऊण तास येताना लागला.
नाही, ही पाटली पप्पाला दे.
सो त्यानंतर सगळं केलं, मस्त झालं होतं.
दुसरी कुठली?
आणि उद्या काय स्पेशल होणार आहे ते तर मी तुम्हाला दाखवेलच.
अरे मी आत्ता कोणती घेतली होती?
सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.